याचा मला जास्त त्रास होतोय की मी माझ्या समाजाला न्याय पण दिला पाहिजे आणि माझा समाजसुद्धा मी बघायला पाहिजे परंतु या उपोषणामुळं शरीर साथ देत नाही आणि लढाई आता टोकाची म्हणून मी माझ्या समाजाला आहे की मी आपले मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत हो म्हणून मुंबईकडे निघालो फक्त मी तुमच्यात आसन नसेन मला माहीत नाही विचार मरू द्यायचा नाही आणि आंदोलन सुद्धा बंद पडू द्यायचं नाही काही झालं तरी हरकत नाही आता मात्र आरक्षण घेऊन पोरांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचं मी मात्र आता नऊ वाजता मुंबईकडे निघालोय आणि मी आता माग आठणार नाही शेवटच्या श्वासापर्यंत मी या मराठा समाज मोठ्या भावात लेकर म्हणून लढणार आहे ही वेळ सरकारने आणली सरकारमधल्या सगळ्या व्यवस्थेने आतापर्यंत जे काही तुम्हाला सांगितलं ते सगळं केवळ तुम्हाला आणि या आणण्यासाठी मला माझे बलिदान डोळ्यासमोर यायला लागले बनून माझ्या डोळ्याला पाणी यायला लागलं की जे कुटुंब ज्या बांधवाने आमची आत्महत्या केली ना त्या माता माउली जरा करता पुरुष घरात नसल्यावर काय होतं ज्याचा एकता एक पोरानं आत्महत्या केली त्याच्या बापाला जाऊन विचारा काळजातलं लिकडून असल्यावर काय होत ज्या दिवशी संक्रांतीचा सहन करायचा त्या दिवशी त्या माऊलीला नवऱ्याची पण आठवण आली आणि कंपाळाला कुंकू कसं लावायचं त्याची पण आठवण आली माझ्या डोळ्याला पाणी येण्याचं कारण ते, ते शेकडो माता माऊल्यांच्या कंपाळाला कुंकू नाही हायला आमच्या तरी इतका निर्दयपणा सरकारच्या मनात असू शकतो आता यांचा नीटोबा सरळ केल्याशिवाय मराठ्यांना आता शांत बसून नाही चालणार शेवटी आपले मुर्दे पडत असले आणि आपल्या मराठ्यांच्या पोरांचे वाटले होत असले आता आता आपल्याला शांत बसून नाही चालणार कारण आपण आता बघायची भूमिका नाही घेऊ शकत आपल्याही मनगटात खूप ताकद आहे आता आपल्याला तिचा पुरा उपयोग करायला लागणार आहे कारण बलिदान गेलेत असे काही काहींचे एकूलते एक मुलं गेलेत काल एक पैठणचा बांधव आला होता त्याचा एकुल एक मुलगा होता मदद मिला ला ला की। तो कुठं सरकारची मदत मिळावी म्हणून माझ्याकडे आला नव्हता तीन महिने झालं त्याचा मुलगा आपल्यासाठी बलिदान देऊ आपल्याला कोणालाच माहीत नव्हतं म्हणून कालपासून मी खूप व्यथित झालेलो आहे की आणि माझ्या डोळ्याला पाण्याची कारणंसुद्धा ठीत की अडीचशे तीनशेपेक्षा जास्त बलिदान गेले तर काल पैठणचा बलिदान गेले तर त्या बा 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 दुःखात होता खूप त्याने सांगितलं आता माझं एकत्र एक पोरग गेलंय फक्त तो मला सांगायसाठी आलो आहे जाऊ द्या माझं गेलं तर एकोणता एकच होतं जाऊ द्या गेलं तर पण आरक्षण घ्यायचं आहे आपल्या त्यावेळेस त्याचा अंगात काटे आले होते आणि अंगाचा थरखा उडाला होता एकुलता एक पोरगा जाऊन जर समाजाची ही भावना असते तर इतकं नालायक नालायक सरकार असू शकतं का की लेकरं त्यांचे जनतेतले लेकरं मरत असताना सुद्धा त्यांच्याच जनतेतले लेकरं मरत असताना हे सरकार उघड्या डोळ्याने बघू शकतं आणि बी हक्काचं आरक्षण असू काय वाटत असेल त्या बापाला पोरग ने आत्महत्या केली मराठा आरक्षणासाठी एक होतं काय राहिलं त्याच्या घरात कोणीच नाही राहिले असे शेकडो कुटुंब आहेत या महाराष्ट्रातले की त्यांच्या घरातले करते पुरुष गेले कोणाचं एकूलदाईक पोरग गेलं या आरक्षणासाठी तरी सरकारने माझे मराठा समाजाला हात जोडून आव्हान आहे की माय बापू आता यार फारशी शेवटची लढाई आता घरी नाही राहायचं तात्यानं पेटून बाहेर या केशी फिशी सगळं झुगारून लावा काय होत नाही त्यांनी आपले लेकरं मेलेत ते आपल्यात नाही आहेत त्यांच्या बलिदान त्यांचं स्वप्न आपल्याला पूर्ण करायचं म्हणून सगळे घराच्या बाहेर पडा आणि मुंबईकडे चाला मी शक्यतो आता समाजाला विचारून शक्यतो आजपासूनच आमरण उपोषण करत करत मी रस्त्यानच मुंबईपर्यंत जाणार आहे सव्वीस जानेवारीपर्यंत तिथं गेल्यावरही मला उपोषणच करायचं आहे शेवटी मला जीवाची बाजी तिथंही लावायची अपेक्षा या गोरगरीब मराठ्यांचे पोरं मोठे व्हावेत मराठा समाज मोठा व्हावा आणि याला आरक्षण मिळावं म्हणून आणि ते जे बलिदान गेलेत या बलिदान मला इतके व्यथित करायला लागलेत की मला कर्मसुद्धा नाही त्या बलिदानामुळं त्यामुळे त्यांचं स्वप्न आता पूर्ण करायची वेळ आली बलिदान गेलेल्या भावांची हजारो लाखो पोरांवरती राज्यात केशे झालेले त्यांचंही आता स्वप्न साकार करायची वेळ आली